इथे स्टुडंट घडतो वेगळा. गुरुकुल शाळा, अभ्यासाचा येत नाही.
शिक्षणाची आणि संस्कारांची 25 वर्षांची परंपरा. तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल, गोडोली, सातारा. संपर्क 950 334 47111.
ते गुरुकुल शाळा, डान्स म्युझिक सोबत लागे अभ्यासाचा लळा, पारंपरिक आधुनिक शिक्षणाचा मेळा. गुरुकुल शाळा, इथे स्टुडंट घडतो वेगळा. गुरुकुल शाळा, गुरुकुल शाळा, डान्स म्युझिक सोबत लागे अभ्यासाचा लळा, पारंपरिक आधुनिक शिक्षणाचा मेळा. गुरुकुल शाळा घडतो.
मी काय बोललो? बरं, काढा आता. बरं, काढा सिरियस. हा, काढ सिरियस.
ती असे माऊली, दुःख नसे मनी, सावलीत आहे तुझ्या सुखाचा मी.
रामकृष्ण हरी. सातारकरांना जय हिंद. आज आषाढी एकादशीचं जो सप्ताह चालू आहे, या निमित्ताने गुरुकुल स्कूलच्या वतीने सातारा शहरामध्ये दिंडी काढली. दिंडी ही गांधी मैदानाहून राजपथावर दोन्ही रोडला काढलेली आहे. यामध्ये जवळजवळ 1000च्या वर मुलं सहभागी होते आणि या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने त्यांनी वेशभूषा घातली होती. त्याचप्रमाणे रिंगणसुद्धा करण्यात आलं. विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत आषाढी एकादशी म्हणजे काय, दिंडी म्हणजे काय याचं ज्ञान व्हावं या दृष्टिकोनातनं गुरुकुल स्कूल कायमच दरवर्षी दिंडी काढत असते. अत्यंत चांगला प्रतिसाद मुलांचा तर होताच, पण पालकांचा पण चांगला होता. या दिंडीचं जे शुभारंभ आहे, पूजन आहे, ते माननीय जिल्हाधिकारी पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचप्रमाणे त्यांना मानवंदना देण्यात आली. या सातारकरांनी सुद्धा या दिंडीचा चांगल्या पद्धतीने आस्वाद घेतला. मला वाटतं की ही परंपरा पुढं जाण्यासाठी विद्यार्थी दशेतच ही परंपरा लोकांपर्यंत पोहोचावी हा दृष्टिकोन सगळ्या शाळांनी ठेवलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना, सातारकरांना रामकृष्ण हरी.